मंत्री महोदय, या ठिकाणी आदिवासी या दुर्गम भागातील हजारो कुपोषित बालकं आणि मातांना हा अनुदान मिळावं, टेक होम रेशन मिळावं या संदर्भातला विषय आहे. आपण उत्तर दिलेलं आहे. या उत्तरामध्ये आपण नवीन प्रणाली सुद्धा जाहीर केलेली आहे. त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे तीस टक्के ते पंचवीस टक्के लोक अजूनही बाकी आहेत लाभार्थी म्हणून तुमच्या उत्तरामध्ये जे आलेलं आहे त्यामध्ये फेस कॅप्चरचं जे आहे ते ब्याऐंशी टक्के आणि फेस कॅप्चरचं सत्याहत्तर पॉईंट, आधार फेसचं जुळणे त्र्याहत्तर पॉईंट झालेली आहे. सभापतीमध्ये माझं म्हणणं एवढंच आहे की ग्रामीण भागामध्ये आदिवासी पाड्यामध्ये आपल्याकडं खरं म्हटलं तर नेटवर्कच नसतं आणि त्यामुळे आपल्या नियमानुसार तुमचं जे आहे ते ओ टी पी वेळेवर न येणे, आधार कार्ड न जोड न होणे, लाभार्थ्याचा चेहरा जुळत नसल्यामुळे त्या ठिकाणी नेटवर्कच नसल्यामुळे हे प्रश्न निर्माण होतात. मग तिथल्या असलेल्या ज्या यामध्ये काम करणाऱ्या अंगणवाडी ताई असतील किंवा बाकीच्या मदतनीस असतील किंवा ह्याची रेशनिंगचं त्यांना मिळणारे देणारे जे प्रक्रिया करणारे घरपोच प्रक्रिया करणारे जे यंत्रणा तुमची आहे ते म्हणतात की या संदर्भामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारच्या नवीन सूचना नसल्यामुळे या निकषामध्ये तुम्हाला जर ते होत नसेल तर आम्हाला देता येत नाही. आपण चांगलं सांगितलेलं आहे. माझं म्हणणं आहे की या सगळ्या त्रुटी दूर करून मग तिथे फेस आपलं रेडिंग होत नसेल किंवा काही होत नसेल तरी सुद्धा जे लाभार्थी आहे त्या लाभार्थ्यांना अन्याय होणार नाही याच्या संदर्भामध्ये आपण सूचना करणार का? एक. दुसरं, आपण ही ज्या आता याला पर्यायी यंत्रणा वापरलेली आहे त्या पर्यायी यंत्रणेच्या संदर्भामध्ये खाली आदेश जाणं गरजेचं आहे आणि त्या आदेशाची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भात सक्त सूचना करणं गरजेचं आहे. या संदर्भामध्ये जर कोणी चालढकल करत असेल किंवा याच्या नावावर बोगस पद्धतीने काम करत असेल याच्यावर आपण नियंत्रण करण्यासाठी त्या ठिकाणी कारवाई करण्याच्या संदर्भातली भूमिका घेणार आहात का?
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत सहा ते तीन वर्षे वयोगटातील बालके, गरोदर व स्तनदा माता तसेच किशोरवयीन मुलींना हा घरपोच आहार पोहोचवला जातो. खरं तर केंद्र शासनाची ही एकात्मिक बाल विकास अंतर्गत योजना आहे, ज्याला पन्नास टक्के केंद्र शासनाचे आणि पन्नास टक्के आपल्या राज्य शासनाचा त्याच्यामध्ये वाटा आहे. केंद्र शासनाने ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून पोषण ट्रॅकर ॲपद्वारे एफ आर एस म्हणजे फेस फेशियल रेकग्निशन सिस्टीम प्रणाली ही सुरू केली आणि खरं तर एक जुलै दोन हजार पंचवीस पासून सर्व राज्यांसाठी एफ आर एस प्रणाली बंधनकारक करण्यात आलेली आहे. पण ही केलेली असताना सुद्धा आपण साधारणपणे आत्ता सध्याच्या स्थितीमध्ये ओ टी पी वेळेवर न मिळाल्याने किंवा एफ आर एस प्रणाली नसल्याने पोषण आहाराचा लाभ कोणाला नाकारलेला नाहीये. आपण साधारणपणे या संदर्भातल्या ज्या पाच सहा उपाययोजना केलेल्या आहेत, म्हणजे हा जो त्यांनी आपल्याला बंधनकारक जे करण्यात आलेला आहे त्याची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून जे पाच सहा आपण त्या ठिकाणी उपाययोजना केलेल्या आहेत त्या मी आपल्याला सभापती महोदय आपल्या अनुमतीने या ठिकाणी नमूद करते. जिल्हास्तरीय आधार व मोबाईल अद्ययावत शिबिरे त्या ठिकाणी आयोजित करण्यात येत आहेत. चेहरा जुळल्यानंतर ओ टी पीची आवश्यकता नाही, केवळ चेहरा प्रमाणीकरणद्वारे घरपोच आहार वाटप करण्याची सुविधा, चेहरा जुळत नसल्याने नसल्यास पुन्हा फोटो काढण्याची सुविधा आणि त्याचबरोबर ऑनबोर्डिंगच्या वेळी एकदाच इंटरनेट लागते, त्याच्यानंतर इंटरनेटची त्या ठिकाणी गरज नाही. ही ऑफलाईन सुद्धा त्या ठिकाणी त्यांचं एकदा फेस व्हेरिफिकेशन झालं की ते करणं शक्य आहे. लाभार्थी मॉड्यूलद्वारा आपण लाभार्थी स्वतः एफ आर एस ची नोंदणी करू शकतो, ही सुद्धा आपण त्याच्यामध्ये आता सुविधा केलेली आहे. त्याच्यामुळे एखाद्या वेळेस जर अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस हिच्याद्वारे जर तिथलं राहून गेलं असेल तर ती स्वतः सुद्धा जी काही लाभार्थी आहे ती त्या संदर्भातली या लाभार्थी मॉड्यूलच्या द्वारे करू शकते. आणि पाच दिवसातून एकदाच हा डेटा सिंक करणे आवश्यक आहे. याच्याने होणार असं आहे सभापती महोदय की पूर्वीच्या ज्या अडचणी आहेत म्हणजे आधार कार्डवर जुना फोटो असायचा आणि आता जो अपडेटेड फोटो आहे तो त्याच्यामध्ये अपलोड होणार आहे, म्हणजे त्याच्याने त्यांचं रेकग्निशन हे आपलं सोपं जाणार आहे. आधार क्रमांकाशी मोबाईल नंबर लिंक नसतो अनेकदा किंवा तो नंबर बंद झालेला असतो. आता ही अपडेटेड आपण जी सिस्टीम करतोय त्याच्यामुळे ती जी अडचण आहे ती त्या ठिकाणी दूर होणार आहे. काही लाभार्थ्यांचा आधार कार्डच नसतं, त्यामुळे ह्या फेस रेकग्निशनमुळे ते लाभापासून वंचित राहणार नाहीत जर त्यांचा आधार कार्ड नसणार तर. आणि दुर्गम भागात इंटरनेटची सुविधा उपलब्ध नसते, त्याच्यामुळे आपल्याला ओ टी पीची गरज फक्त एकदाच लागणार आहे, त्याच्यानंतर काही ओ टी पीची गरज आपल्याला लागणार नाहीये. आता सध्याच्या स्थितीमध्ये आपले जे पात्र लाभार्थी आहेत ते साधारणपणे तीस लाख चौदा हजार एकशे पासष्ट आहेत आणि फेस कॅप्चर जे आपलं झालेलं आहे ते जवळपास पंचवीस लाख एकशे चार असं झालेलं आहे, म्हणजे ब्याऐंशी टक्के ब्याऐंशी पॉईंट पंच्याण्णव टक्के. Face capture plus E K Y C हे साधारणपणे आपलं तेवीस लक्ष चव्वेचाळीस हजार इतकं झालेलं आहे आणि आधार फेस जुळणी हे आपलं जवळपास बावीस लक्षपेक्षा अधिक झालेलं आहे. आणि देशातील जे राज्य आहेत त्याच्या तुलनेमध्ये आपलं महाराष्ट्र हे पहिल्या पाच क्रमांकांमध्ये आहे आणि जे कोस्टल राज्य जे आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्र या एफ आर एसच्या सिस्टीम अंमलबजावणी करण्यामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. म्हणजे आपण सध्या त्र्याहत्तर टक्के केलेलं आहे, पण जे उर्वरित सत्तावीस आहेत यांना आपण लाभापासून वंचित ठेवणार नाही आहोत, त्यांचा लाभ हा चालूच आहे. टप्प्याटप्प्याने या सिस्टीम मध्ये आपण त्यांचा अंतर्भाव करत आहोत.
मंत्री महोदय, उत्तर चांगलं दिलेलं आहे, फक्त एवढंच आहे यामध्ये एक अजून एक प्रश्न असा आहे की ह्या दिलेल्या लाभार्थ्यांना हे लाभार्थ्यांचे सही अंगठे काही घेऊन ह्या असलेल्या सुविधांचा दुसरीकडं विक्री करण्याचा प्रयत्न होतो, हे तुम्हाला पण माहिती आहे. याच्यावर नियंत्रण करण्यासाठी कधीतरी सस्पेक्ट इन्स्पेक्शन करून त्याच्यावर नियंत्रण, कारण हे गरीब लोक असतात, अज्ञानी असतात, त्यांचा फायदा घेऊन मग ही लोक काय करतात की ठीक आहे तुमचा स्टॅ सही घ्या, अंगठा घ्या आणि नंतर लाभ मिळाला म्हणून दाखवतात, मग ते एक मोठं रॅकेट होतं. या संदर्भामध्ये सुद्धा आपण राज्य सरकारने याच्यावर मागे कारवाई करण्याची भूमिका घेतली होती, म्हणजे आंध्रापर्यंत गेलं होतं. तर या संदर्भामध्ये सुद्धा आपण, कारण हे स्वस्त धान्य वगैरे मिळतं, बाहेर ते विकल्यानंतर जास्त मिळतं, याच्यावर मंत्री महोदयांनी उत्तर दिले फार सुंदर आहे. फक्त याच्यावर सस्पेक्ट व्हिजिट म्हणून यामध्ये कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहार नाही, याच्यावर आपण नियंत्रण ठेवणार आहोत.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य महोदयांनी या ठिकाणी अतिशय महत्त्वपूर्ण सूचना केलेली आहे. खरं तर एफ आर एस जी प्रणाली आहे ही बंधनकारक केल्यानंतर जवळपास नव्वद टक्केपेक्षा अधिक आपला हा विषय, कारण त्यांना ज्या वेळेला आपण ते आहार देणार त्याच वेळेला त्यांचा फोटो काढला जाणार आहे आणि तो अपलोड होणार आहे, त्यामुळे तो ट्रॅकिंग सिस्टीमवर सुद्धा येणार आहे. आणि अशा पद्धतीने जी आपण जी सूचना केलेली आहे की कदाचित जर अशा पद्धतीच्या कुठं तक्रारी आल्या किंवा सरप्राईज व्हिजिट ज्याला आपण म्हणतो, तर त्याही आपली जी सूचना आहे त्याचा विभाग सकारात्मक पद्धतीनं विचार करून त्या संदर्भातली योग्य कारवाई केली जाईल.
तर बघा, अशा प्रकारे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती अदिती तटकरेंनी विधान भवनमध्ये दिलेली आहे. त्यांनी एफ आर एसबद्दलची, पोषण ट्रॅकरबद्दलची जे काही त्रुटी असतात, सिग्नल येत नाहीत किंवा मग अंगणवाडी मध्ये जे पोषण ट्रॅकर ॲप असते ते चालत नाही कधीकधी आणि इतरही खूप समस्या येत असतात, परंतु त्यावर आता सरकारनं उपाययोजना केलेल्या आहेत आणि पोषण ट्रॅकर ॲप एक वेळ उघडल्यानंतर त्यानंतर त्याला नेटवर्कची गरज राहणार नाही. त्यानंतरसुद्धा आपण त्यामध्ये सर्व काही माहिती जी आहे डेटा भरू शकणार, अशा प्रकारची माहितीसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर जे तीन ते सहा वर्ष वयोगटातील जे बालकं आहेत ज्यांच्यासाठी आपण फेस एफ आर एस करत असतो, तर तो मॅच न झाल्यास फोटोसुद्धा काढता येतो. आणि त्या तर अशा प्रकारची खूप सारी माहिती अदिती तटकरे यांनी विधान भवन याच्यामध्ये दिलेली आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकनला प्रेस करून ठेवा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचणार. तर भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.